पुरावे आहेत ते घेऊन तीन डिसेंबरला आमच्याकडे आहे, पण काँग्रेसकडे पुरेसे पुरावे नव्हते. मग हा प्रॉब्लेम टॅकल कसा करणार आहे इंडिया आघाडी?
नाही नाही पुरावे नाही, अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत. तुमच्या चॅनलवर प्रशांत दादांचा एक व्हिडिओ मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत. आमचं म्हणणं आहे की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल, म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना. ते का लीक होतात, कुणामुळे लीक होतात, कसे लीक होतात, यात अजून आम्ही शोधतोय. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट जर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे तर तो आपणही करावा, एवढीच अपेक्षा आमची, एवढीच मागणी आहे.
व्हीव्हीपॅटचं ना प्रशांत जगतापांनी पण तो मुद्दा मांडला होता की बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या येतात त्या वेगळ्या होत्या, पण लोक असंही म्हणतात की आम्ही जे बटन दाबले त्या चिठ्ठ्या बाहेर आल्या. मग हाही मोठा इश्यू होऊ शकतो ज्यावेळेस तुम्ही.
नाही नाही म्हणूनच आम्ही म्हणतोय ना की एकदा जर बॅलेटवर आलं तर हा कुठला इश्यूच राहत नाही ना. आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे? आपण वेस्टर्न वर्ल्ड, ए I ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे, तर हाही करावा.
उद्या पवार साहेब मार्केटवाडीला जात आहेत, आपण सुद्धा जाणार आहात का? आणि राहुल गांधी सुद्धा
नाही नाही पवार साहेब आणि जयंत पाटील जाणार.
आणि तिथल्या गावातल्या लोकांवर गुन्हे दाखल करते सरकार, वीस ते तीस लोकांना अटक करण्यात.
हे किती मला सांगा, हे लोकशाहीच्या किती विरोधात आहे मला सांगा. लोकशाहीमध्ये कुणाला एखादी मागणी, आता तुम्ही सगळे चॅनलवाले आहात, साधं बघा, तुम्ही इलेक्शनमध्ये प्रत्येक गाववाडी वस्तीवर जाऊन विचारत होता ना कुणाला मतदान करणार, काय आहे, कुणाची हवा आहे, मग तो पण गुन्हा झाला का? एखादी प्रोसेस, आणि ती प्रोसेस सरकार थांबवते, इलेक्शन कमिशन थांबवत नाही, सरकार थांबवते. एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल, एखादं ड्रिल घ्यायचं असेल, त्याच्यात गुन्हा कुठे येतो, कसा असू शकतो? आणि तो संविधानाच्या चौकटीतच ही ऍक्टिव्हिटी आहे ना.
काही राहुल नार्वेकर पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष होण्यासाठी आज होत आहे. गेल्या वेळेचा त्यांचा अनुभव तुमच्यासाठी काही चांगला नव्हता. यावेळेस परत विरोधी पक्षनेत्याचा प्रश्न आलेला आहे की अध्यक्ष ठरवतील तर आम्ही विरोधी पक्षनेता देऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आमचे नंबर्स नव्हते केंद्रामध्ये, तेव्हा हे लोक लीडर ऑफ ऑपोजिशन नव्हता. पण मला आठवत आहे की एकोणीसशे ऐंशी मध्ये नंबर्स कमी असले तरी काँग्रेस पक्षाने दिलदारपणे दाखवून मोठ्या मनाने लीडर ऑफ ऑपोजिशन महाराष्ट्रात केलं होतं. तर ह्या आता जे सरकार आले त्यांनी तो निर्णय घ्यायचा.
निवडणूक निकालानंतर जवळजवळ दहा बारा दिवसांनी सरकार स्थापन झाला, शेवटी किती झाला, महायुती घालतात झाला आणि आता पुन्हा पुन्हा तोच प्रश्न आहे की मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप, कारण राजकीय शेवटी खाते वाटप झाल्याशिवाय सुरळीत चालणार नाही. अजूनही त्यात कुठेतरी काय म्हणतात त्याला स्मूथनेस आलेला दिसत नाही. तुम्हाला असं जाणवतं का की किंवा हे याच्यात हे ऍक्सेप्टेड आहे?
नाही नाही मला आश्चर्य वाटलं, कारण नाही मला आश्चर्य वाटलं कारण आधी भारतीय जनता पक्ष म्हणजे एक दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांचा खूप असा अग्रेसिव्ह लाईन असायची की पटकन या, पटकन सरकार स्थापना करा आणि पटकन कामाला लागा. त्यामुळे मलाही खूप आश्चर्य वाटतं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास दोन आठवडे झाले रिझल्ट लागून, म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ, त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन, त्याला खूप वेळ लागला. आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला, एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलेलं आहे, जर एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील ना मग त्यांच्याकडून.
कदाचित उद्यापर्यंत वगैरे होईल असं अजित पवार म्हणतात, पण काय
मला दिल्लीमध्ये आता तीन चार खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेल्या आहे पार्लमेंटमध्ये, त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खरं तर माझा तरी वेळ गेला. आणि महाराष्ट्र सरकार स्थापनेचा एवढा उशीर का होतोय हे दुर्दैव आहे, कारण लोकांनी जर त्यांना जर त्यांना मतं त्यांना ते म्हणतायत तशी ती पास झाली असतील तर म्हणजे हा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला एक सरकार का स्थिर मिळत नाहीये याचं उत्तर खरंच म्हणजे मला माझ्याकडे तर नाहीच आहे. आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असताना.
ताई, जळगावातील तुमच्या
नवीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री
राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही ईव्हीएमच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहे?
पक्षातील माजी मंत्री जे आहेत ते अजित पवारांच्या पक्षाचा सोमवारी प्रवेश करणार आहे.
असतील, मला नाही माहिती,
सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात का ईव्हीएमच्या विरोधात?
सोमवारी ठरेल.
काही राज्याची आर्थिक स्थिती काही चांगली नाही. मुख्यमंत्री म्हणजे की आर्थिक स्थिती लावा आणि ज्या नगर परिषद महानगरपालिकेचा उचित निधी तो सुद्धा सरकार जमा करून घेत आहे. आता राज्य सुरळीत होईल असं काय वाटतंय तुम्हाला? काय लाडली बहीणचा हा परिणाम आहे का?
एक नाही का, अनेक गोष्टी आहेत त्याच्यात. एक तर अटलजी प्रधानमंत्री असताना त्यांनी एक F R B M fiscal deficit मॅनेजमेंटचा एक ऍक्ट आणला होता, जो मनमोहन सिंग साहेबांनी आणखीन स्ट्रेंथन केला. त्याच्यामध्ये फिस्कल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला आहे. दुर्दैवाने आज अनेक राज्य भारतातली आहेत ती फिस्कल मॅनेजमेंट करतच नाही आणि महाराष्ट्रही त्या फिस्कल मॅनेजमेंटच्या F R B M act follow करत नाही असा डेटा सांगतो. एका काल मागच्याच आठवड्यातल्या चॅनलवर मला वाटतं गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त महाराष्ट्रापुरता सीमित विषय नाहीये. देशाचं जीडीपी आणि ग्रोथ ही यावेळेस फाईव्ह पॉईंट फोर ला ड्रॉप झाली आणि रेपो रेट मध्ये पण चेंजेस व्हावे, लोअर व्हावे असं परवाच्या दिवशी कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं. त्याच्यामुळे इकॉनॉमी, त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलले की भारताची growth, economical situation, fiscal deficit अनेक राज्यांमधलं हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे. प्लस आपलं नेबरहुड म्हणजे बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक कडे आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जी टॅरिफचा उल्लेख केला, आता ह्या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार, म्हणजे एकीकडे ग्लोबल स्लो डाऊन, दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ, त्याच्यानंतर भारत सरकारमधलं ह्या क्वार्टरचं स्लम्प जे सेव्हन पर्सेंट वरून फाईव्ह पॉईंट फोर आहे, त्याच्यातून होणारी महागाई, बेरोजगारी, त्याच्यानंतर आपलं फिस्कल डेफिसिट या राज्यात अनेक राज्यांचे ते fiscal deficit F R B M act आहे, प्लस नेबरहुड इश्यूज, आपण सगळीकडे नेबरहुड इश्यूज आहे, प्लस अमेरिकेमध्ये जी केस चालली आपल्याबद्दल, निज्जरची केस जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली, त्या त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये, काहीच दिवसामध्ये खरं कॅनडामध्ये ती ट्रायल सुरू होईल. त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट, म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी, देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडियाज रोल, या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी ही आमची सातत्याने मागणी.
निवडणुका जिंकावं म्हणून सगळं आर्थिक गणित बिघडलं, म्हणजे लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांचे पीक माफी असेल, त्यामुळे आता राज्य आणखी पुढे दोन अडीच वर्ष लागतील असं अर्थतज्ञ म्हणतात. तुम्हाला वाटतं का?
नाही नाही data speaks louder than words, data सांगतोय ना ते. आणि आज कुठल्या तरी चॅनलचं मला हे आलंय की ते निकष बदलताय असं काहीतरी आलं, काय काय निकष
नाही,
लाडकी बहीण
बदलतात
फडणवीसांनी फडणवीसांनी मुलाखत दिली एकवीसशे रुपयांवर त्यावेळेस प्रश्न विचारला ना, त्यावेळेस त्यांचं एक विधान असं होतं की हे सगळं जे आहे ते बजेट ज्यावेळेस येईल, म्हणजे अर्थमंत्री ज्यावेळेस बजेट
योजना
मार्च, हा त्याच्यामुळे मार्च
मांडतील त्यावेळेस बघू, असं त्यांचं विधान.
आणि ते फॉर्म ज्या निकषांवर भरले गेले ते निकष कमी जास्त करतात.
मध्ये हा मग त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल अजून, त्याच्यामुळे
पण ही फसवणूक वाटते का जनतेची?
आंबे
बघूया ना, डेटा तर येऊ दे, सगळा डेटा आल्यावर बोलू.
अंबेजोगाई
नवनियुक्त नवनियुक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना तुम्ही काय प्रत्यक्ष शुभेच्छा वगैरे दिल्या?
आणि मी ट्विट केला, शपथविधी चालू असताना ट्विट,
Not on social media, प्रत्यक्ष
ते व्यस्त असतील ना आता राज्य चालवायचे एवढे सगळे डिपार्टमेंट्स आहेत, ते बिझी असते सगळे.
अंबेजोगाईमध्ये शासकीय स्वरातील रुग्णालयात बनावट औषधींचा पुरवठा होतो आणि त्याविरोधात चार जणांवर गुन्हा दाखल झाला आहे आणि शासकीय रुग्णालयात
शपथ कार्यक्रमाच्या दरम्यान दादांना दादाला तुम्ही
काय
बीड जिल्ह्यामध्ये
बीड जिल्ह्यामध्ये औषध बनावट औषधांचा पुरवठा होतो.
बनावट औषधाची केस नवीन नाही आहे, जुनी आहे. मी दीड वर्षापूर्वी रेज केलेली आहे.
आजच आहे
एक्सपायर्ड औषधं महाराष्ट्राच्या सिस्टम मध्ये हे मी दीड वर्षापूर्वी बोलले, दीड वर्षापासून त्याच्या विरोधात.
तुम्ही इंडिया अलायन्सचा मुद्दा मांडला,
आजही पुन्हा तेच, म्हणजे त्याची ही
तेच समोर आले आज.
हे परत आलंय कारण एक्सपायर्ड औषधं सिस्टम मध्ये आहे, हे मी मागेही बोललेले.
औषधे पुन्हा परत
म्हणजे हा कंटिन्युअस इश्यू आहे, हा खूप सिरियस इश्यू आहे, कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड आयुष्य एक्सपायर्ड जर औषधं देत असाल आणि ती सरकारने विकत घेतलेली औषध, व्हेरी व्हेरी सिरियस इश्यू.
ते इंडिया अलायन्सचा तुम्ही मुद्दा मांडला. ममता बॅनर्जी काल एका माध्यमांच्या मुलाखतीत असं म्हणाले की इंडिया आघाडी स्थापन करायला मी मुख्य होते की मी पुढे होते, इंडिया आघाडीत आता जो आहे तो संवाद राहिला नाही, मला जर चान्स दिला किंवा मला संधी दिली तर मी अध्यक्ष होऊ शकेल इंडिया आघाडीची. कसं बघता ममता बॅनर्जीच्या या विधानाकडे? कारण पवार साहेब स्वतः सगळ्या गोष्टी गेल्या अनेक दिवसापासून करतात.
मी नाही, अर्थातच त्यांचं स्वागतच होईल, कारण का या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये असला पाहिजे असं आमची आग्रहाची भूमिका. त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस, किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेस साठी, हे आपलं संविधान म्हणतं. त्याच्यामुळे जर दीदी ह्याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर अर्थातच आम्ही त्याचं स्वागतच करू.
निवडणूक निकालानंतर वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचे विश्लेषण करतो आहोत, कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो आहोत. एकूण संघटनात्मक बदल काय अपेक्षित आहेत का? म्हणजे असं बोललं गेलं की साहेबांची एक हे पद्धत आहे की विशिष्ट कालावधीनंतर भाकरी फिरवायची असते, अशा पद्धतीनं काय
आता पार्लमेंट नंतर आता आम्ही सगळे हे ह्या सगळ्या मोठ्या इश्यूज मध्ये पार्लमेंटमध्ये आता सगळेच व्यस्त आहोत. कारण का हे नॅशनल इंटरनॅशनल, परवा तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल. त्यामुळे या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंटमध्ये चर्चा व्हावी. आम्ही पण चर्चा करतोय, डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय. त्यामुळे ह्या सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय. त्यामुळे हे करत असताना हे पार्लमेंट संपेल वीस तारखेला, त्यानंतर संघटनेच्या मीटिंग आणि
काही काल मुख्यमंत्र्यांनी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरेंबद्दल ते बोलले की गरज पडली तर महापालिकेला आम्ही राज ठाकरेंना सोबत घेऊ. आज संजय राऊत म्हणतायत की भाजपच्या हातातील खेळणं राज ठाकरे झाले. तुम्हाला देखील तसंच वाटतंय?
जर शब्द गरज असेल तर वाटलं असेल ते दुर्दैव आहे, पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं का काम.
राज ठाकरे पण ईव्हीएम मशीन विरोधात लढत आहेत.
हो, मला पत्र आलंय त्यांचं ह्याच्यावर, ईव्हीएमच्या विरोधातलं एक पत्र आलंय मला.
त्यानंतर चर्चा आहे.
हा
त्यांची खंत अशी.
दोन हजार चौदा पासून मी लढत होतो, कोणी मला साथ दिली नाही. मी अनेक नेत्यांना.
हो, ते पत्र आलंय आम्हाला आणि त्याच्यात त्यांचं असं म्हणजे correct me if I am wrong, पण त्याच्यात असं लिहिलं होतं की ईव्हीएम होत नाही तोपर्यंत आम्ही इलेक्शन लढणार नाही, असं काहीतरी होतं त्याच्यात लाईन. त्यांना अर्थातच ज्यांना
नाही, स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे ईव्हीएम की बॅलेट पेपर, कारण कारण शिवसेनेची भूमिका आहे की जर बॅलेटवर नाही घेतलं तर निवडणुका बहिष्कार टाकायचा होता.
आमची मागणी आहे बॅलेटवर व्हावं. बघूया ना आता पुढच्या एक पंधरा दिवसामध्ये या सगळ्यावर चर्चा होईल, सगळ्यांची मतं आहेत आणि स्ट्रॉंग मत आहेत, त्यामुळे बघूया सगळ्यांची काय मतं.
तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिवसेना, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने कुठेतरी फेरबदल पाहायला मिळाला. आज हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यभरात आंदोलनं झाली. बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, आणि बांगलादेशचा झेंडा देखील त्यांनी जाळलेला पाहायला मिळाला. आपली काय भूमिका आहे सगळं?
नाही, आम्ही ऑलरेडी पार्लमेंटमध्ये याच्याबद्दल बोललेलं, मी आत्ताच बोलले ना ऑल अबाउट नेबर्स, त्याच्यामुळे सगळ्या नेबरहुड बद्दल सिरियस कन्सर्न हे मी स्वतः पार्लमेंटमध्ये पण बोलले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची सध्या भूमिका वाटते एकूणच शिवसेनेची, पण पुण्यात तशी तुमची काय असते?
बघूया ना आधी, आता तर सेशन चालू आहे, सेशन मध्ये एवढ्या ग्लोबल स्टेट आणि नॅशनल इश्यूज आहेत इकॉनॉमी बद्दल, which is really critical. ते झाल्यावर वीस तारखेनंतर बघू पार्लमेंट सेशन.
ताई, अजितदादांनी चौदांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. खरं तर हा रेकॉर्ड आहे. भाऊ म्हणून अभिमान वाटतो दादांचा ताई?
शुभेच्छा सगळ्यांना, मी शुभेच्छा ऑलरेडी दिलेल्या आहेत.
दादांना का?
हो, सगळ्यांना, जे कोणी निवडून आले कुठलंही पद त्यांना मिळालं तर त्याचा चॉईस असतो.
Thank you.
Ma'am, English में ले.
या, या, go on.